सध्याच्या युगात माणुसकी आणि विश्वास यांसारखी मूलभूत तत्व झपाट्याने लुप्त होताना दिसत आहेत. जी मूल्य पूर्वी नात्यांचं आणि समाजाचं बळ मानलं जायचं, तेच आता स्वार्थ आणि फसवणुकीच्या सावटाखाली दबून जात असल्याचं प्रकर्षानं जाणवत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याचंच ज्वलंत उदाहरण पाहणार आहोत, म्हणजेच एकट्या वृद्ध व्यक्तीची हृदयद्रावक कहाणी. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात कष्ट करून मिळवलेली मालमत्ता म्हणजेच करोडोंचे फ्लॅट, मौल्यवान दागिने आणि मोठ्या प्रमाणातील आर्थिक गुंतवणूक हे सगळं एका विश्वासघातामुळे त्यांना गमवावं लागलं. त्यांच्या आयुष्यात कोणी जवळचं नव्हतं, म्हणूनच घरकाम करणाऱ्या एका मोलकरणीवर त्यांनी आपला जीव लावला. तिला आपल्या सर्व आर्थिक गोष्टी, कागदपत्र आणि व्यवहार यांची माहिती दिली. तिच्यावर अगदी स्वतःच्या मुलीसारखा विश्वास ठेवला. पण शेवटी हाच विश्वास त्यांच्या आयुष्याचा सर्वात मोठा धोका ठरला. त्या महिलेनं त्यांचं सगळं लुबाडलं आणि आज ते वृद्धाश्रमात शेवटचे दिवस काढत आहेत. इतका मोठा विश्वासघात सहन करणं ही मानसिक आणि भावनिक दोन्ही आघाड्यांवर त्यांच्यासाठी एक वेदनादायक लढाई आहे. एका सामान्य घरकाम करणाऱ्या महिलेनं चक्क एखाद्या सराईत गुन्हेगारासारखं वृद्ध व्यक्तीला कसं फसवलं असेल याचाच हा व्हिडिओ. मुंबईच्या हिरानंदानी गार्डन इथे सीता परिसरात राहणाऱ्या 82 वर्षीय निवृत्त IIT प्राध्यापकासोबत घडलेला हा धक्कादायक प्रकार. बराच काळ त्या वृद्ध प्राध्यापकाच्या घरी काम करणाऱ्या निकिता विजय नाईक या महिलेनं अत्यंत चातुर्याने त्यांचा विश्वास जिंकला. त्याचाच फायदा घेत तिनं त्यांच्याजवळील तब्बल 1.12 कोटी रुपयांची रोकड, मौल्यवान दागिने आणि जवळपास 6 कोटी रुपये किमतीच्या 4 फ्लॅटपैकी एक तृतीयांश हिस्सा हडप केला. इतक्यावरच न थांबता तिनं त्या वृद्ध प्राध्यापकाला थेट विक्रोळीत एका वृद्धाश्रमात ठेवून दिलं. या संपूर्ण प्रकरणामुळे आश्चर्यचकित झालेल्या पवई पोलिसांनी आता निकिता नाईक विरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे. प्राध्यापक ए मनमोहन 2009 पासून मुंबईतील हिरानंदानी गार्डन्स परिसरात एकटेच राहत होते. त्यांच्या पत्नीचं निधन झालं होतं आणि त्यांचा मुलगा जो पुण्यामध्ये सर्जन म्हणून कार्यरत आहे तो सध्या पिंपरी चिंचवड येथे स्थायिक झाला होता. मनमोहन यांच्याकडे 4 फ्लॅट्स होते आणि त्यातून मिळणारं भाड्याचं उत्पन्न त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी पुरेसं होतं.
2017 साली त्यांची ओळख निकिता नाईक नावाच्या महिलेशी झाली. बागेत नियमित फेरफटका मारणाऱ्या मनमोहन यांच्याशी निकितानं हळूहळू स्नेह वाढवला आणि त्यांच्या विश्वासात जाऊन मैत्री केली. पुढे तिनं त्यांच्या घरी कामासाठी मोलकरीण म्हणून काम स्वीकारलं आणि त्यांचं जीवन अधिक जवळून ओळखायला सुरुवात केली. हळूहळू निकिता नाईक यांनी मनमोहन यांचं संपूर्ण दैनंदिन आयुष्य आपल्या ताब्यात घेतलं. त्यांनी त्यांच्या कुटुंबातील माहिती, मालमत्तेचे तपशील, बँक खाती आणि आर्थिक व्यवहारांची सविस्तर माहिती मिळवली. वयोमान आणि दृष्टी कमजोर असल्यामुळे मनमोहन यांनी स्वतःहून अनेक जबाबदाऱ्या निकितावर सोपवल्या. घरातील फ्लॅट्सच्या देखभालीपासून ते औषधोपचार, किराणा खरेदी आणि बँकिंग व्यवहारापर्यंत सर्व काम निकिता करत होती. इतकंच नव्हे तर त्यांच्याकडे मनमोहन यांचे ATM कार्डचे पासवर्ड आणि नेट बँकिंगचे लॉग इन तपशीलही होते. एकटं राहत असल्यामुळे त्यांना निकिताच्या मदतीची आपुलकी वाटली आणि विश्वास बसणं स्वाभाविक ठरलं. या सहकार्यामागे दडलेला तिचा खरा हेतू इतका भयंकर असेल हे मनमोहन यांना स्वप्नातही वाटलं नसेल. सगळं सुरळीत चालू असताना फेब्रुवारी 2025 मध्ये निकिता यांनी मनमोहन यांना विक्रोळीतील वृद्धाश्रमात दाखल केलं. त्याआधी त्यांनी काही कायदेशीर कामाचं कारण सांगून त्यांना नोंदणी कार्यालयात नेलं आणि फसव्या मार्गाने त्यांच्या 4 फ्लॅट्सपैकी 1/3 हिस्सा स्वतःच्या नावावर करून घेतला. या मालमत्तेची एकूण किंमत सुमारे 6 कोटी रुपये इतकी आहे. याखेरीज निकिता नाईक यांनी मनमोहन यांच्या बँक खात्यातून मोठ्या प्रमाणात रक्कम काढली आणि त्यांच्या लॉकरमधील दागिनेही आपल्या ताब्यात घेतले. असे तब्बल एकूण सुमारे 1.12 कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक तिने केली आहे. ही संपूर्ण बाब तेव्हा उघडकीस आली जेव्हा निकिताने हाऊसिंग सोसायटीकडे फ्लॅट्सचा शेअर सर्टिफिकेट स्वतःच्या नावावर हस्तांतरण करण्याची विनंती केली. या गोष्टीवर संशय आल्याने सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी मनमोहन यांच्या पुण्यात राहणाऱ्या मुलाला संपर्क करून संपूर्ण माहिती दिली. मुलगा तात्काळ मुंबईला पोचला आणि तिथे गेल्यावर त्याला समजले की आपल्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवण्यात आलं आहे. त्यानंतर त्याने थेट पवई पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी मनमोहन यांचा जबाब नोंदवून निकिता नाईक यांच्या विरोधात भारतीय दंड विधानातील कलम क्रमांक 306 म्हणजेच मालमत्तेची चोरी, कलम क्रमांक 3164 म्हणजेच विश्वासघात, कलम क्रमांक 3184 म्हणजे फसवणूक अशा अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.